बोगस डिग्री प्रमाणपत्र घेऊन सत्तेत जर सत्ताधारी बसले तर ते युवकांच्या आयुष्याशी कसे खेळतात याचं उत्तम उदाहरण नेटच्या परीक्षेमध्ये आपण बघतोय. 23,33,297 विद्यार्थी हे देशभरातून नीटच्या परीक्षेला बसले आणि आतापर्यंत कधी नाही ते असा निकाल लागलाय की 67 विद्यार्थ्यांना 720 मार्क मिळाले, त्यापैकी एका सेंटरवर 8 विद्यार्थ्यांना 720 मार्क मिळाले. हे असं कधीच घडलं नाही. आणि 718, 719 मार्क काही विद्यार्थ्यांना मिळाले. मुळात एक प्रश्न हा 4 मार्काला आहे, तर 716 मार्क मिळू शकतात, 712 मार्क मिळू शकतात, पण 718 आणि 19 मार्क कशी मिळाली? तर सर्व विद्यार्थ्याच्या मनामध्ये याच्याबद्दलचा प्रचंड संशय निर्माण झालेला आहे की ह्या परीक्षा कशा झाल्या. जर बोगस डॉक्टर असे जर तयार झाले तर उद्या रुग्णांचे ते काय उपचार करणार आहेत आणि रुग्णांची काय अवस्था होईल याचा विचार सरकारनं करावा. ज्या विद्यार्थ्यांना 720 मार्क मिळाले, ज्या विद्यार्थ्यांना 718, 19 मार्क मिळाले, किंबहुना 700च्या पुढे ज्या विद्यार्थ्यांना मार्क मिळाले, किमान त्या विद्यार्थ्याची तरी फेरपरीक्षा सरकारनं तातडीनं घ्यावी. या सगळ्या प्रकरणाची सीबीआय चौकशी सरकारनं करावी. आणि मागच्या 5 वर्षापासून ते 6 वर्षापासून नीटच्या परीक्षेमध्ये गोंधळ हा थोड्या मोठ्या प्रमाणात होतोच, अशा अनेक गोष्टी आमच्या कानावर आलेल्या आहेत. तर सीबीआय इन्क्वायरी मागच्या 5-6 वर्षापासूनची करावी. आता झालेल्या नीटच्या परीक्षा ह्या तातडीनं सरकारनं रद्द कराव्यात आणि जे विद्यार्थी अनेक वर्षापासून अभ्यास करतायत, ज्यांना खरं डॉक्टर होऊन रुग्णांची सेवा करायची आहे, रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हणून जे अभ्यास करतायत, त्या मुलांच्यावर अन्याय केंद्र सरकारने होऊ देऊ नये. अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवारच्या पक्षाच्या वतीनं आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. सरकारनं तातडीनं ही परीक्षा रद्द करावी आणि 700च्या पुढच्या सगळ्या मार्कावाल्या विद्यार्थ्याचे परत पेपर घ्यावेत, ही मागणी आम्ही सरकारकडे करतोय. धन्यवाद.